नमस्कार, मी नेहा. RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शहराला आता 7 दिवसाआड पाणी पुरवठा. महान प्रकल्पामध्ये 11.91 दलघमी जलसाठा. शेती मशागतीची कामे आटोपली. बळीराजाचे डोळे लागले आकाशाकडे. 8,47,000 पुस्तकांचे वितरण. 1.38 लाख विद्यार्थ्यांना मिळणार मोफत पुस्तकं. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वेळेची होणार बचत. एसटीची मोफत पास आता थेट विद्यार्थ्यांच्या शाळेत. RDG public स्कूलमध्ये भव्य कार्यक्रमाचे आयोजन. जागतिक दर्जाच्या ग्रंथालय व रोबोटिक्स व इनोव्हेशन लॅबचे उद्घाटन. आता सविस्तर बातम्या. अकोला शहर पाणीपुरवठा योजनेकरता मुख्य जलस्रोत काटेपूर्णा प्रकल्प आहे. सोमवार 16 जून रोजी प्रकल्पामध्ये 11.91 दलघमी एवढा साठा उपलब्ध असून सद्यस्थितीत दिवसेंदिवस धरणातील पाणी साठ्यात लक्षणीय स्वरूपात घट होत आहे. त्यामुळे आता 7 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. पाणीपुरवठा 7व्या दिवशी करण्यात येत असल्यामुळे 65 MLD प्लॉटवरील महाजनी जलकुंभ, मोठी उमरी, गुडधी, नेहरू पार्क, तोष्णीवाल जलकुंभ, Adarsh colony, Keshavnagar railway station, Ganganagar, Akotfile, Jogadekar plot, Lokmanya Nagar तसेच 25 MLD प्लॉटवरून होणारा पाणीपुरवठा शिवनगर, अश्विननगर व बसस्टँड मागील जलकुंभावरून शिवणी, शिवर, शिवापूर होणारा पाणीपुरवठा 6 दिवसात ते 7 दिवसात करण्यात येईल. याची कृपया नोंद घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. नागरिकांनी पाण्याची पुरेशी साठवणूक करून पाण्याचा अपव्यय टाळावा असे आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल डोईफोडे यांनी केले आहे. नागरिकांनी मनपा प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन महापालिका प्रशासनाने केले आहे. मृगनक्षत्र सुरू होऊन आठवडा उलटून गेला असला तरीही परिसरात अद्याप म्हणावा तसा पाऊस पडलेला नाही. उन्हाळ्याच्या झडा, उकाडा आणि रखरखीत हवामानामुळे मे महिन्याची आठवण होऊ लागली आहे.
जून महिन्याचा मध्य आला तरीही तालुक्यात पेरणीयोग्य समाधानकारक पाऊस न झाल्याने बळीराजा चिंतेत आहे. काही भागात हलक्या फुलक्या सरी कोसळल्या असल्या तरी अद्यापही पावसाचा अपेक्षित कोटा पूर्ण झालेला नाही. शेतकऱ्यांनी मशागतीची कामे अंतिम टप्प्यात नेली असून काहींनी जोखमीवर पेरणीस सुरुवात केली आहे. मात्र बहुतेक शेतकरी अजूनही दमदार पावसाची वाट पाहत आहे. कृषी विभागानेही देखील 100 मिलीमीटर पाऊस होईपर्यंत पेरणी न करण्याचे आवाहन केले आहे. मृग नक्षत्राला सुरुवात होऊनही समाधानकारक पावसाचा अभाव नसल्यामुळे बळीराजा चिंतेत असून निसर्गाच्या भरोशावर तो पांडुरंगाच्या कृपेची वाट पाहतो आहे. मागील काही दिवसात झालेल्या अवकाळी पावसाने शेतात ओल आली होती, पण तेवढ्यावर पेरणी करणे धोक्याचे ठरू शकते. तालुक्यातील शेती प्रामुख्याने कोरडवाहू असल्यामुळे खरीप हंगामावरच शेतकऱ्यांचे वर्षभराचे आर्थिक गणित अवलंबून असते. मुलांचे शिक्षण, मुलींचे लग्ने, कर्जफेडीची गणिते याच हंगामावर आधारित आहेत. जिल्ह्यातील शाळकरी विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला मोफत पाठ्यपुस्तकांचा लाभ मिळावा यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभागाने नियोजन केले आहेत. जिल्ह्यात इयत्ता 1 ते 8वीच्या एकूण 1,38,041 विद्यार्थ्यांसाठी मागवलेल्या 8,56,462 पाठ्यपुस्तकांपैकी 8,47,970 पुस्तके जिल्ह्यात प्राप्त झाली असून या पुस्तकांचे वितरण तालुका स्तरावर सुरू आहे. 4 जूनपासून सर्व शाळांमध्ये पुस्तकांचे वितरण अंतिम टप्प्यात आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशीच पुस्तके मिळावीत यासाठी लोकप्रतिनिधींच्या हस्ते औपचारिक वितरणाचे आयोजन करण्यात आले आहे. मात्र यंदाही विद्यार्थ्यांच्या शाळेच्या बॅगेचे ओझे वाढले आहे, कारण सर्व विषयांची एकत्रित पुस्तके न घेता 4 जिल्ह्यात प्रत्येक विषयाची वेगळी पुस्तके पाठवण्यात आली आहेत. समग्र शिक्षण अभियानाच्या माध्यमातून राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाकडे जिल्ह्यातील मराठी, उर्दू आणि इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी पुस्तकांची मागणी करण्यात आली होती. युडायसच्या आकडेवारीनुसार विद्यार्थ्यांची संख्या कळवण्यात आली होती. या पुस्तकांचे वितरण केवळ जिल्हा परिषद शाळांपुरते मर्यादित नसून महापालिका अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांतील विद्यार्थ्यांनाही मोफत करण्यात येत आहे. राज्यात सर्वत्र शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी ST pass थेट तुमच्या शाळेत ही मोहीम राबविण्यात येणार असून आता STचे पास थेट त्यांच्या शाळा महाविद्यालयात वितरित करण्यात येणार आहेत. ST महामंडळाच्या वतीने नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा 16 जूनपासून सुरू झाल्या आहेत. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना वस्तूच्या माध्यमातून 66.66% इतकी सवलत दिली आहे. केवळ 33.33% रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येते. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत ST पासचे वितरण केले जाते.
यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना एसटीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत पास घ्यावे लागत होते. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना रांगेत ताटकळावे लागणार नाही. त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी पुरवलेल्या यादीनुसार एसटीच्या कर्मचाऱ्यांकडून संबंधितांना त्यांचे पास थेट शाळेत देण्यात येणार आहेत. त्यामुळे त्यांचा शैक्षणिक वेळ वाया जाणार नाही. या अभिनव योजनेचा लाभ राज्यभरात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थ्यांना होणार. शिक्षण क्षेत्रातील प्रगतीचा उत्सव साजरा करत RDG public स्कूलमध्ये जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक ग्रंथालय आणि रोबोटिक्स व इनोव्हेशन लॅबचे उद्घाटन करण्यात आले. ही लॅब विद्यासागर रोबोटिक्स अकादमीच्या सहकार्याने उभारण्यात आली आहे. या सर्व कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून खासदार अनुप धोत्रे यांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमस्थळी आगमन होताच आयोजकांच्या वतीने त्यांचे मनापासून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष दिलीपराज गोयंका, उपाध्यक्ष रवी गोयंका, सचिव आलोक गोयंका तसेच सौरभ गोयंका यांची उपस्थिती होती. अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करण्यात आले. संस्थेच्या संस्थापक स्वर्गीय राधादेवी गोयंका यांच्या प्रतिमेस खासदारांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांचे आयोजकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. खासदार अनुप धोत्रे यांच्या हस्ते इनोव्हेशन लॅबचे रिबन कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना खासदार अनुपजी धोत्रे यांनी परंपरा आणि तंत्रज्ञान यांचे सुरेख मिश्रण साधून शिक्षणात नव्या योजनांना प्रोत्साहन देणाऱ्या शाळांच्या प्रगत दृष्टिकोनाचे कौतुक केले.
आज RDG public school इथे लायब्ररी आणि रोबोटिक्स, म्हणजे जे विद्यार्थी आहेत यांना भविष्यामध्ये ते इंजिनिअरिंगला जेव्हा जातील तेव्हा आतापासूनच सहाव्या वर्गापासनं आणि यांचा मानस आहे की पहिल्या वर्गापासनं त्यांना रोबोटिक्सचा अभ्यासक्रम हा इंजिनिअरिंगमध्ये जे जे अडचणी नवीन विद्यार्थ्याला त्याच्या सामोरे जावं लागतंय ती शाळेमध्येच जर असला तर हा एक इनोव्हेटिव्ह प्रयत्न RDG public स्कूलवाल्यांनी केलेला आहे. एक AC library आज याचंही एक सुरुवात RDG public स्कूलमध्ये झालं आहे आणि अत्यंत चांगली ज्या ज्या फॅसिलिटीज लागतात त्या फॅसिलिटीज या लायब्ररीमध्ये आहे. आज इथे येऊन एक चांगला अनुभव मला भेटला आहे.
नवोन्मेषी विचारवंत सौरभ गोयंका यांनी या नव्या सुविधांची संकल्पना प्रत्यक्ष आकार देण्यात मोलाची भूमिका बजावली. यावेळी प्रफुल्ल संघवी, शिव रुहाटिया, घनश्याम गोयंका, जयंत पाटगिलवार, सुनील अग्रवाल आणि BSS कार्यकारी सदस्यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. मुख्याध्यापक कुरियाचन CP, उपमुख्याध्यापिका श्रीमती श्वेता चोमवाल, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी यांनीही या उद्घाटन सोहळ्यास साक्षीदार म्हणून उपस्थिती लावली. नवीन उभारण्यात आलेल्या ग्रंथालयात मोठ्या प्रमाणावर पुस्तके, डिजिटल शिक्षणासाठी सुसज्ज वाचन कक्ष असून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक कुतूहलाला चालना देण्याचा उद्देश आहे.
रोबोटिक्स आणि इनोव्हेशन लॅबमधून विद्यार्थ्यांना रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि कोडिंगमध्ये प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात येणार असून त्यांना 21व्या शतकातील अत्यावश्यक कौशल्ये आत्मसात करण्यात येणार आहेत. संपूर्ण उपक्रम RDG public स्कूलच्या शिक्षणातील गुणवंत, उत्कृष्ट आणि भविष्यातील तयार शिक्षणाविषयीची वचनबद्धता अधोरेखित करणारी मोठी उपलब्धी आहे. या नव्या तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विद्यार्थ्यांसाठी भविष्यातील सतत प्रगत होणाऱ्या तंत्रज्ञानाच्या जगाचे दरवाजे खुले होत आहेत, अशी माहिती आयोजक गोयंका यांनी दिली.
प्लेजर कि अनूप जी रुद्रे आज इतने अपने बिजी शेड्यूल में से टाइम निकाल के RDG public school की library and robotics and innovation lab का इनॉग्रेशन करने के लिए स्कूल में पधारे हैं. बच्चों को, स्टाफ मेंबर, टीचर्स, कोलैबोरेटर्स, इन सबको उनके आने से काफ़ी उत्साह पैदा हुआ है और एक मोटिवेशन मिला है कि हम लोग अच्छा काम करने की चेष्टा कर रहे हैं और सबकी नज़र में अगर आता है और हमको सपोर्ट मिलता है तो हम और बेहतर काम अच्छी तरह से कर पाएंगे. बच्चों के लिए RDG public school के अंदर हर वो उपलब्धि, हर वो एक फैसिलिटी हम क्रिएट कर रहे हैं जिसमें लाइफ में उनको आगे बढ़ने का मौका मिले, सक्सेस मिले और एक देश के, अपने इंडिया के, समाज के एक अच्छे सक्सेसफुल सिटीज़न बन के वो उभरे. At RDG every child matters और हम हमारी पूरी कोशिश में पूरा मैनेजमेंट, पूरे टीचर्स उसमें लगे हुए हैं. Thank you.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. डॉक्टर नाईक होमिओपॅथी हॉस्पिटलमध्ये ॲडव्हान्स होमिओपॅथी उपचार घेतल्यानंतर सतत सर्दी, खोकला आणि सायनसच्या त्रासाने त्रस्त असलेल्या एका तरुणाला पूर्णपणे बरे वाटले आहे. या उपचारामुळे आनंदी झालेल्या रुग्णाने डॉक्टर नाईक होमिओपॅथी हॉस्पिटलचे आभार मानले आहेत. डॉक्टर उदय नाईक यांच्या संकल्पनेतून उगम पावलेले नाईक होमिओपॅथीचे रोप आज एक मोठ्या वटवृक्षात रूपांतरित झाले आहे. अनेक असाध्य आजारांना ॲडव्हान्स होमिओपॅथीच्या माध्यमातून बरे करण्यात महाराष्ट्रातील प्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर प्रथमेश उदय नाईक यांनी विशेष कौशल्य मिळवले आहे.
गेल्या 40 वर्षापासून नाईक होमिओपॅथी रुग्णसेवेत सातत्याने कार्यरत आहे. येथे आजार मुळापासून बरा होतो आणि कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाहीत. यासोबतच अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांची टीम येथे कार्यरत आहे. ज्यांना इतरत्र उपचारांनी फायदा झाला नाही, अशा रुग्णांनी एकदा तरी डॉक्टर नाईक हॉस्पिटलला भेट द्यावी. अधिक माहितीसाठी रुग्णांनी 9175957129 आणि 9130016129 या मोबाईल नंबरवर किंवा naikhomeopathy.com यूट्यूबवर संपर्क साधावा. गेल्या अनेक वर्षापासून अकोट येथील रहिवासी दिलीप दिवाने हे सातत्याने शिंका येण्याच्या त्रासाने हैराण होते. त्यांच्या नाकात नेहमीच वेदना होत असत, परंतु नाईक होमिओपॅथीचा उपचार सुरू केल्यानंतर केवळ 3 महिन्यातच त्यांना खूप फायदा झाला आहे. आज ते 99% बरे असल्याचे ते स्वतः म्हणतात.
नमस्कार, माझं नाव दिलीप शेषराव देवनाले. मी आगरला राहतो आणि मला शिंकायचा खूप त्रास होता. नाकातून खूप पाणी गळायचं आणि आमच्या गावाला कॅम्प झाल्यानंतर मी सरांना कॅम्पला भेटलो. तिथं लाईन गेल्यामुळे ट्रीटमेंट झाली नाही, तर मग इथं आलो. त्यापासून आता जवळजवळ 7 महिने झाले औषध घेऊन आलो, पण 3 महिन्यातच मला शिंका जवळजवळ 50% बंद झाल्या. नंतर त्यापासून चालूच आहे औषध. आता सातवा आठव्या महिन्याला घेतलं, पण आता 99% शिंका नाहीच सारख्या आहेत मला. नाकातलं पाणी तर अजिबात बंद झालेलं आहे आणि बाकीचंही थोडं एकदम चांगलं तरतरीत वाटते. इथचा अनुभव तर खूप चांगला आहे, कारण सर जे सर्व बोलणं चालणं हे ते सर्व रागट काही नाही, प्रेमानं आहे सारं.
अकोट येथे माळी महासंघाच्या वतीने तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. इयत्ता 10वी, 12वी आणि नीट परीक्षेत यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. समाजातील मान्यवरांची उपस्थिती यावेळी होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश जावरकर यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी यशाचा अहंकार न बाळगता अभ्यासनिष्ठ राहावे असे सांगितले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई अढाऊ यांनी टक्केवारी कमी मिळाली म्हणून खचून न जाता पुन्हा प्रयत्न करून प्रगती गाठावी व परिवारासोबतच समाजाची मान उंचवावी असे मार्गदर्शन केले. मंगेश चिखले, नंदकिशोर शेगोकार, मनोज झाडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. जगन बगाडे यांनी शेतीबद्दल माहिती दिली. 15 जून रोजी अकोट येथील श्रीकृष्ण मंदिर येथे गुणगौरव सोहळा 2025चे भव्य आयोजन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष दीपक खलोकार, मंगेश चिखले, नंदकिशोर शेगोकार यांच्या हस्ते क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, संत शिरोमणी सावता महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून महेश गणगणे, रोहित नाथे, सचिन बेलोकार, मनोज झाडे, सुनील अंबडकार, केशव बिलबिले, सागर बोरोडे, केशव लांडे, सुनील लोखंडे, कमलेश यावले उपस्थित होते. 80हून अधिक विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रकाश गायकी यांनी, प्रस्तावित नितीन शेगोकार तर आभार प्रदर्शन रवींद्र पोटदुखे यांनी केले.
दिवस रोजी अकोट तालुका येथील माळी महासंघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आला होता. समाजाचं संघटन आणि सामाजिकरण या विषयासंदर्भात माळी महासंघ हा संपूर्ण महाराष्ट्रभर काम करत आहे. यात अकोट तालुक्याने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा संपर्क करून एक चांगला उपक्रम केला, त्याबद्दल त्या सगळ्यांचे कौतुक.
माळी महासंघाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मला हा कार्यक्रम खूप जास्त आवडलेला आहे. माझं नाव ईश्वरी प्रशांत खडोकर. मी अशी इच्छा व्यक्त करते की दरवर्षी माळी महासंघाने हा कार्यक्रम गुणवंत विद्यार्थ्यांकरिता आयोजित करावा. धन्यवाद.
आपले क्लासेस करणे 1:30-2 वाजेपर्यंत. क्लासेस वगैरे झाले की तुम्ही जेवण करा, थोडं रिफ्रेश व्हायचं आणि मग स्वतः एक टाईम लिमिट सेट करायची की तुम्ही ज्या टाईम लिमिटमध्ये एकदम इफेक्टिव्ह अभ्यास करू शकता. जेवढा तुम्ही जास्त अभ्यास करणार तेवढा तुमचा प्रोग्रेस दिसणार तुम्हाला. पण कसं असते, जर तुम्ही चुकीच्या दिशेने गेले, समजा मोबाईलचं व्यसन असणे, बाकी काही असणे, जर याच्यात तुम्ही गेले तर तुमचा कठीण होऊन जाते पुढचा प्रवास.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में. पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. RRC network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अकोल्यामध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलेला दिसतो आहे. तसेच नागरिकांवर मोकाट कुत्र्यांनी हल्ला करून त्यांना चावा घेऊन जखमी केल्याच्या घटना घडल्या आहेत. मध्यंतरी मोकाट कुत्रे पकडण्याची मोहीम पुन्हा सुरू केली जावी असे नागरिकांचे मत आहे. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात नागरिक जखमी झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. विशेषतः लहान मुले, वृद्ध आणि महिलांना या कुत्र्यांमुळे धोका निर्माण झाला आहे. पौर्णिमा देविदास इंगडे, वय 40, या महिलेला श्वानांनी गंभीर चावा घेतला. मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रस्त्यावर, गल्लीबोळात मोकाट कुत्र्यांचे कळप फिरताना दिसतात, ज्यामुळे पादचाऱ्यांना चालणेही कठीण झाले आहे. महापालिकेने मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणावर यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च केले असले तरी त्यांची संख्या आणि हल्ले कमी झालेले नाहीत. नागरिकांनी प्रशासनाकडे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची आणि त्यांच्या निर्बीजीकरणाची उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
महापालिका प्रशासनाला अवगत केल्यानंतर त्यांच्या सूचनाकडे साफ दुर्लक्ष केल्याने संतापाची भावना व्यक्त होत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महापालिकेच्या कोंडवाडा विभागाचा अनागोंदी कारभार सुरू असल्याचा आरोप होत आहे. मोकाट कुत्र्यांचा वाढलेला उपद्रव ही एक गंभीर समस्या बनली असून त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर तातडीने आणि प्रभावी उपाययोजना करण्याची गरज आहे. देशातील आदिवासी समुदायांच्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी केंद्र सरकारने पंतप्रधान धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केले आहे. विविध योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्ह्यात शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी या अभियानाचा लाभ जिल्ह्यातील जास्तीत जास्त आदिवासी बांधवांना मिळावा असे निर्देश दिले आहेत. पंतप्रधान धरती आबा योजना अंमलबजावणीबाबत आज जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी यांची ऑनलाईन बैठक झाली. या बैठकीत ते बोलत होते. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम, प्रकल्प अधिकारी मोहनकुमार व्यवहारे, उपसंरक्षण कुमार स्वामी तसेच इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार म्हणाले की आदिवासी गौरव वर्ष 2025 या निमित्ताने आदिवासी समुदायांच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारने दोन महत्त्वपूर्ण आणि वेळबद्ध उपक्रम राबवले आहेत. पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय महाअभियान आणि धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान यांच्या माध्यमातून विविध उपाययोजना राबविण्यात येत आहेत. धरती आबा अभियान आणि धरती आबा कर्मयोगी यांच्या माध्यमातून अनेक क्षेत्रातील सरकारी सेवा थेट गाव पातळीवर पोहोचविण्यात येणार आहेत. यासाठी शिबिरांचे आयोजन केले जात असून विविध योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांना दिला जावा असे निर्देशन जिल्हाधिकारी यांनी दिले.
या लोकसंख्येच्या सगळ्या लाभार्थ्यांना कसा देता येईल यासाठी आपण हे अभियान राबवतोय. तर या अभियानामध्ये कोणकोणते ठराविक घटक आहेत त्याचं एक प्रेझेंटेशन आपल्याला राज्याने शेअर केलेलं आहे. तर ते प्रेझेंटेशन प्रकल्प अधिकारी ITDP Akola share करतील आणि त्यानंतर मी काही सूचना देईन आणि मग आपल्या काही अडचणी असतील तर सांगा. आपल्या जिल्ह्यामध्ये 43 गावं अशी आहेत की जिथं आदिवासीच्या अनुषंगाने आदिवासी विकास विभागाने तसं नियोजन देखील केलेलं आहे. त्यांचे आदिवासी विकास निरीक्षक, tribal development inspector already appoint केलेले आहेत की ऑर्डर काढलेली आहे. गट विकास अधिकाऱ्यांना माहीत असेल नसेल, परंतु मोठ्या प्रमाणात शिबिरं घेणं.
या शिबिरामध्ये मतदार ओळखपत्र, आधार ओळखपत्र, रेशन कार्ड, आयुष्यमान भारत आरोग्य कार्ड, जात प्रमाणपत्र, पंतप्रधान आवास योजना, जनधन खाते अशा विविध आवश्यक सेवा आणि लाभ एकाच ठिकाणी मिळणार आहेत. हे उपक्रम जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबियांपर्यंत महत्त्वाच्या सेवा आणि योजना पोहोचविण्यास मदत करणार आहेत. जिल्ह्यातील आदिवासी बहुल 43 गावांमध्ये हा उपक्रम पोहोचवून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना याचा लाभ देण्यात यावा असे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
शहराला आता 7 दिवसाआड पाणी पुरवठा. महान प्रकल्पामध्ये 11.91 दलघमी जलसाठा. शेती मशागतीची कामे आटोपली. बळीराजाचे डोळे लागले आकाशाकडे. 8,47,000 पुस्तकांचे वितरण. 1.38 लाख विद्यार्थ्यांना मिळणार मोफत पुस्तकं. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वेळेची होणार बचत. एसटीची मोफत पास आता थेट विद्यार्थ्यांच्या शाळेत. RDG public स्कूलमध्ये भव्य कार्यक्रमाचे आयोजन. जागतिक दर्जाच्या ग्रंथालय व रोबोटिक्स व इनोव्हेशन लॅबचे उद्घाटन. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,30,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.